स्वतः सो मोटो म्हणटात, स्वतः इंटरफेअर जाला खंयचें एप्लिकेशन नासतना की एनवायरमेंट हे वाचचे पडटले. आनी तुमी ते सगळे वाचल्या नंतर, आमी वाचले सगळे गाडीले वर्दी सातशे बावीस पानाचे, कस्तुरी रंगन वर्दी दोनशे चिल्लर कितल्या तरी पेजाचे आसा, नोटिफिकेशन दोनशे चिल्लर आसा, हे सगळे वाचले आमी. हे जर तुम्ही आरामात बसून वाचत नाही खरे बी दिसता, खरे हे जाऊ जाय न्ही सगळे अशें दिसता. तर इतले परिस्थिती जगाची वायट जाली. प्रश्न काय म्हणल्यार न्ही आमी वाचून दवरलेले लोक अरण्य सगळ्यात जास्त आमकां त्रास जावं तितूंतले खंयचें बी नोटिफिकेशन घ्या, खंयचो कायदो घ्या, तेजो त्रास जो आसा न्ही तो आमकां जास्त जाता Joida तालुक्यात स्पेशली. ते वाचतना आमकां दिसता देशासाठी जाऊ जाय सगळें. खरें विचार करा गेल्या पन्नास वर्षात काय काय करू ना आमी देशासाठी. सत्तेचाळीस गांवां बुडयले आनी डॅम केले, कोणाक करंट दिवं Joida तालुक्यान खंयच्या तरी राज्याक करंट दिवंक सत्तेचाळीस गांवां बुडयली, बरी गांवां बुडयली. हे केलें न्ही देशासाठी केलें का? त्याच्यानंतर सगळे घ्या मायनिंग झाले, हजारो कोटीचो माल हांगच्यान गेलो. Joida तालुक्यात काय लाभ जावना तेजो, प्रत्येक फावटी याद करता ह्या गोष्टी. एक रुपयाचो लाभ जावना खंयचो Joida तालुक्यात. मायनिंगाचे गेले, बांबू म्हणटा बांबू गेले, सिसम गेले, सागवानी गेले सगळे केरळाक आनी तमिळनाडू सगळे कडेन. ह्या सगळ्या गोष्टीचो आमी गप बसले की खंय तरी कांय तरी कोणासाठी तरी जावं लागलो. आता बी तेच सुरू आसा. रेल्वे डबल लायन करूंक लागला आमच्यासाठी न्ही, कोणा लोक माल व्हरूंक रेल्वे डबल लायन करूंक लागला. एक तरी करंट तुम्ही पयलीं तयार केल्लो करंट दुसऱ्या राज्यात घेवन गेलोच, तर परत आनी तीन लायनी घालचे गोवा जामनाथ प्रोजेक्ट म्हणून चांदेवाडीच्यान आनी डबल लायन घालचे, आमी परत कोर्टाक गेले, स्टे आयले, स्टे हाडले. देशासाठी काय करूं जाय ते लोक करतच आसा. आमगेले प्रॉब्लम तशेच आसा पसून. आतां जेन्ना हांगा पण पाणी येता न्ही तेन्ना आमगेलो जीव पयलीं वाचूं जाय अशें दिसता, देश मागीर अशें दिसता. खूब खर्च करून जाला देशासाठी. Joida तालुक्यान खंय बाकी दवरूं ना, काय करूं जाय ते सगळें करून जाल्लें आसा, खंयचें बी बाकी ना. आतां आमी जगचो प्रश्न आसा, आमी जगू जाय जाल्यार ह्या सगळ्या गोष्टीचो शांत डोक्यान विचार करचो पडटलो. ह्या हेजेन जावचें ना, ह्या स्वभाव दवरून जावचो ना. तो बीजेपी तो काँग्रेस, त्यांनी ह्या पयले यांनी केले, त्यांनी अशें केले, तेगेल्या सरकारात जाले, आमगेल्या सरकारात जाले, प्रश्नच ना. दोन हजार तेरा हांव एग्री करता, काँग्रेस गव्हर्मेंट आसलेली कस्तुरी रंगन हें करतना, तर अजून बी इम्प्लिमेंट जावना. ऑब्जेक्शनाक टायम दिला गव्हर्मेंटान, सगळे ऑब्जेक्शन घालणारे आमी फाटीं पडटला, इम्प्लिमेंट करणारे खंय फाटीं पडना. तीस दिवस जाले आज नोटिफिकेशन जावन, तीस दिवस आमी काय बी करुना. काळी ब्रिगेडान थोडे हे केले, कुणबी समाजान एक एप्लिकेशन दिले दिसता, सोडल्यार आमी एज ए तालुका फूल तालुका म्हणून अजून बी फायट करना. आनी उरला तीस दिवस आनी साठ दिसाचे टायम दिला, साठ दिवस अशेच वयतले. समजा आमी कोणीच ऑब्जेक्शन घालून नोटिफिकेशन जावन गेले, नोटिफिकेशन सगळ्या कडेन जातलें, सोडून सोदून सोदून काय दिवचें ना. बीजेपी स्टेटाक गेले, हा बीजेपीक सोडया अशें खंय जावचें ना. स राज्यात थर्टी सेवन पर्सेंट लँड हितून कवर जाल्लें आसा, थर्टी सेवन पर्सेंट माहिती दिली तुमकां कितले तालुक्यांनी कितले काय स स्टेटात स टायपचे गव्हर्मेंट आसा ह्याच गोवा आनी गुजरात बीजेपी गव्हर्मेंट आसा सगळे सगळ्या कडेन गव्हर्मेंट चेंज आसा. सगळे गव्हर्मेंट चेंज आसा कोणाक बेनिफीट मेळटलें अशें ना. त्या स राज्यांत सेम कायदोच पास जातलो. तर तेन्ना आमकां करूं जाय की कळूं जाय की ह्या कायद्यांतल्यान आमकां काय त्रास जावना, आमकां खंयचो त्रास जावचो ना. खुबशे बारीक बारीक गोश्टी आसा, तुमी जास्त टायम घेना आनी खूब लोक उलयचे आसा, गोवीच्यान बी तेमी बायलां सगळे उलयचे आसा, खूब टायम घेना, शॉर्टली सांगता. तर नोटिफिकेशना भितर सँड मायनींग बंद म्हणून सांगला. मेन मायनींग तर जालें बंद जावन जालें सगळें, आमकां प्रश्नच ना तेजो कांयच. कशी आसा स्पेसिफीक ना ऑर्डर. सँड मायनींग बंद म्हणलें की टोटल सँड चिरो गिरो सगळे आयले, टोटल सगळे बंद जालें, बॅन जालें. एक्चुली मायनिंगाक ट्रेडिशनल मायनींग आनी कमर्शियल मायनींग म्हणून आसा, स्पेसिफाय केल्लें ना ऑर्डर खंय. आतां कित्याक करना म्हणल्यार ही ऑर्डर सिंपल येता पयलीं अशीच. जशें तुमकां फाटीं एकदां उदाहरण दिवन सांगलें, गेट घालतना एकच फाटी घालना, खंयचे बी गेट घालतना स्लोली तो पयलीं गेट घालता, मागीर वयर नाल्यार अर्दे करून दवरता पयलीं, मागीर मागीर जराशी ओडून घेवन गाडी सोडटा, मागीर मागीर खंय उतरलेलो वचून खेळटा, मागीर कंप्लीट गेट बंद करता. ही जी पद्दत आसा न्ही तशी ती ह्या नोटिफिकेशनात उरता. नोटिफिकेशन जालें आनी कानून, नोटिफिकेशन म्हणल्यार कायदो जारी करचे एक सूचना नोटिफिकेशन म्हणल्यार. जी आतां नोटिफिकेशन जाला तर आमगेले ह्या भागात कायदो जारी करचे एक पद्दत ती नोटिफिकेशन म्हणल्यार. तेका जर ऑब्जेक्शन वचूं ना, सगळ्यांनी ओके म्हणलें तर तो कायदो जाल्या नंतर.